नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये बिस्किटापासून केक बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, खूप छान होतो. आपण बाजारातून नेहमी आणतोच, पण मग घरी पण बघा तुम्ही ह्या पद्धतीचा क्रीमचा बिस्किट आपण घेणार आहे. खूप छान होतं, चवीला पण अप्रतिम लागतो. आणि केक तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे, सुंदर असा. हे बघा स्पोंजी होतो. हे बघा, चला आता आपण आहे ना अजिबात वेळ नाही घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करू. काय साहित्य लागतं, किती वेळ लागतो, संपूर्ण बघा रेसिपी, कुठे स्किप करू नका, तेव्हा तुम्हाला समजेल. सर्वात पहिले बघा जाडबुडाचं आपल्याला पातेलं घ्यायचं इथे बघा. हे बघा तुम्ही कढई घेऊ शकता, पण जाडबुडाचं घ्या, कारण का आपल्याला आहे ना हे पातेलं किंवा कढई गॅसवरती गरम करायला पहिलेच ठेवायचे. दहा मिनिटासाठी आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे. आता त्याच्यामध्ये एक आहे ना स्टँड ठेवलं नसेल तुमच्याकडे तर अशी प्लेट ठेवू शकता अशी. चला आता आपण आहे ना हे गॅसवरती हे गरम करायला ठेवूया. आता त्याच्यानंतर दुसरी प्रोसेस म्हणजे आपल्याला बघा इथे बघा ज्या भांड्याला तुम्हाला म्हणजे ज्या भांड्यामध्ये केक बनवायचा ना त्या भांड्याला तुम्हाला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण तेल लावायचं आणि आता त्याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना थोडासा मैदा टाकायचा. नसेल मैदा तुमच्याकडे तर थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल. आणि आपल्याला पूर्ण भांड्याला असं लावून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आता लावून घेतलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे. चला आता हे पीठ आहे आपण काढून घेऊया. आता त्याच्यानंतर आहे ना इथे बघा मी बिस्किटं घेणार आहे. हे बघा हे ओरिओचं हे एक पॅकेट आहे, तर त्याच्यातून मी दोन पॅकेट मी घेणार आहे. हे बघा चला आता याच्यामध्ये ना तीन आहे बहुतेक, त्याच्यातले मी दोन घेणार आहे. हे बघा हे बघू शकता हे दोन घेतलेले आहे. आता तुम्ही किती घेऊ शकता. आता त्याच्यानंतर हा दुसरा एक घेतलेला आहे. हे बघा त्याच्यानंतर याच्यातले पण दोन घेणार आहे मी. हे बघा दोन पुडे घेणार आहे बिस्किटचे, बोरबॉनचे घेणार आहे. चला त्याच्यानंतर आहे ना आपण आता हे ना काढून घेऊया एक प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये. आता हे बिस्किट आहे ना छान लागतात चवीला पण, असे पण खायला छान लागतं आणि याचा केक सुंदर असा होतो. चला दोन्ही पण हे पॅकेट मी किंवा हे बिस्किटचे पुडे फोडून घेतलेले. आपल्याला अजिबात साखर वगैरे घालायची नाही, कारण हे बघा या बिस्किटला साखर असतेच. आता हे पण आपण दोन्ही पण काढून घेऊया. हे बघा मी म्हणजे इथे ना चार हे बिस्किटचे पुडे घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना ही जी पावडर बनवून घ्यायची. चला आता इथे ना आपल्याला पूर्ण ही छान अशी पावडर बनवून घ्यायची.
हे बघा झालेली आहे पावडर छान पे म्हणजे अशी एकदम बारीक फाईन पेस्ट बनवायची. आणि इथे बघा आता आहे ना काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता इथे ना सर्वात पहिले एक वाटी मी दूध घेतलेले. आता दूध किती लागतं ते पण तुम्ही तुम्हाला पुढे सांगते. हे बघा आता एक वाटी घेतलं आहे ना, तर मी अर्ध टाकलं आहे. हे बघा चला आता हे अर्ध आहे ते पण टाकून घेते. आता दूध आहे ना पहिले ना गरम केलं तर आणि ते थंड झालेलं आहे, म्हणजे एकदम आपल्याला गरमही नाही घ्यायचं किंवा एकदम थंड पण नाही घेतलं पाहिजे फ्रीजमधलं, एकदम साधं नॉर्मल दूध घेतलेलं आहे. हे बघा आता अजून इथे बघा मी दीड वाटी घेतलं तर म्हणजे एकूण मला इथे ना दीड वाटी दूध लागलेलं आहे. आणि आपल्याला असं क्रीम तयार करायचं आहे. बघू शकता असं रिबीनसारखं पडलं पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथे ना खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि अगदी थोडंसं त्याच्यावरती एक चमचा परत दूध घालून आणि आपल्याला एकाच दिशेला फिरून घ्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे इथे तयार. आता त्याच्यानंतर आहे ना हे बघा मिक्स करून घ्यायचं छान असं. आता तुम्ही कोणतेही बिस्किट वापरू शकता. आता हे बघा ते बॅटर आपल्याला या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. चला इथे बघा छान असं ओतून घेतलेलं आहे आणि ह्या पद्धतीचं रिबीनसारखं पडलं पाहिजे हे लक्षात ठेवायचं. थोडंसं आपण आहे ना असं हलक्या हाताने सर्व बाजूंना सारखं दिसलं पाहिजे, थोडंसं असं हे करून घेऊ. चला आता तिथे इथे ना पातीला पण आपलं प्रीहीट झालेलं आहे, दहा मिनिटासाठी ठेवलेलं होतं गरम करायला. चला भांडं ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला आता इथे किती वेळ द्यायचा आहे, पंचवीस मिनटं मंद गॅसवर हे बघा आपल्याला होऊ द्यायचे. चला आता इथे बघा पंचवीस मिनटं झालेली आहे. बघू आता आपण आपला केक कसा झालेला आहे. हे बघा तुम्ही केक बघू शकता खूप सुंदर झाला. तर मी अजिबात उघडून बघितलं नाही. हे बघा फक्त आपल्याला मंद गॅसवर पंचवीस मिनिटासाठी ठेवायचं आहे. हे बघा चला आपण आहे ना आता काय करायचं, लगेच आपल्याला काढून घ्यायचं हे लक्षात ठेवायचं आहे. गॅस बंद केल्या केल्या आपल्याला हे भांडं केकचं काढून घ्यायचं आहे. चला थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा छान झालेलं आहे, पूर्ण थंड करून घ्यायचं हे भांडं. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे थंड झाल्यानंतर सुरीना हलक्या हाताने असं मोकळा करून घ्यायचा. पहिलेच मोकळा झालेला आहे बघू शकता. एक प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊ. हे बघा लगेच निघतो तो. हे बघा झालेला आहे इथे छान असा केक आपला प्लेटमध्ये काढून बघू शकता. लगेच लक्षात येतं केक कसा झालेला आहे. चला सुंदर आपला केक हे बघा स्पॉन्जी असा जाळीदार तयार झालेला आहे आणि चव पण खूप छान लागते. घरच्या घरी तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडणारच आणि मुलांना पण आवडणार. हे बघा मी पण पहिल्यांदा बनवला पण खरंच खूपच छान झाला. तर हे बघा जवळून दाखवते, अगदी सोपी पद्धत आहे की नाही बघू शकता.
हे बघा, चला इथे आपल्याला आता पीसेस करून घ्यायचे आहे. आणि इथे बघा आपल्याला कट करतानाच लगेच लक्षात येतं का आपला केक कसा झालेला आहे. चला अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी इथे बिस्किटपासून केक बनवून दाखवलेला आहे. अगदी मार्केटमध्ये बाजारात मिळतो असाच बघ बघू शकता, इथे बेकरीमध्ये असाच भेटतो तसाच तयार केलेला आहे. आणि सोपी पद्धत आहे की नाही. चला इथे बघा संपूर्ण तुम्ही रेसिपी बघितली ना माझी, खरंच तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. चला अशाच एक नवीन एक रेसिपीमध्ये आपण पुढे भेटणार आहोत, तोपर्यंत अशाच रेसिपी बघत राहा. सर्वांचे खूप खूप आभार रेसिपी बघितल्याबद्दल.